अंबरनाथमध्ये सातत्याने 9 वर्ष हा महोत्सव साजरा होतोय. चित्रपट महोत्सव दिग्दर्शक आमचे महेंद्र पाटील, दत्ता घावट, डॉक्टर गणेश राठोड, डॉक्टर राहुल चौधरी, अनेक निखिल चौधरी, त्याचबरोबर अनेक या संस्थेचे प्रमुख आहेत. संस्थापक सदस्य, पत्रकार समन्वय समिती, कमर काजी, पंकज पाटील हे पण याचे समितीचे सदस्य आहेत. सर्वांच्या सहकार्याने विनामूल्य आणि नागरिकांना मोफत असा हा महोत्सव आयोजित केला जातो, यामध्ये नामवंत दिग्दर्शक, संगीतकार, अभिनेते, अभिनेत्री आणि सर्वच प्रकारचे यामध्ये लोक सहभाग घेतात.
9वा चित्रपट महोत्सव आहे. यात एकूण 50 चित्रपटांनी सहभाग घेतला होता आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये कलाकार आणि तंत्रज्ञ असे म्हणून 525 नामांकन आपल्याकडे आहेत आणि यातनं एकूण आपण 57 पुरस्कार देणार आहोत. त्यात प्रामुख्याने धर्मवीर 2, महाराष्ट्र शाहीर, सत्यशोधक आणि मुक्काम पोस्ट देवाचं घर, राव रंभा असे मोठे सिनेमे आहेत. आणि यावेळेला 5 बायोपिक आलेले आहेत आपल्याकडे, चरित्रपट आलेले आहेत, ज्याच्यात रघुवीर आहे, धर्मवीर आहे, कर्मवीर भाऊसाहेब पाटलांवर एक बायोपिक आहे, जरांगेरवर एक, असे वेगवेगळ्या प्रकारचे बायोपिक, आर्ट फिल्म्स असं सर्व आणि कमर्शियल सिनेमे पण असं 50 खूप चांगले अतिउत्कृष्ट चित्रपट 2024 सालातले आपल्याकडे आलेले आहेत. त्यातनं खूप चांगले चांगले कलाकार अंकुश चौधरी, संदीप कुलकर्णी, मनोज जोशी, मकरंद अनासपुरे, मंगेश देसाई, स्मिता गोंदकर, प्रार्थना बेहेरे, स्वप्नील जोशी, अनेक दिग्गज कलाकारांना नामांकन आहे.
दरवर्षी अंबर भरारी आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे हा जो फिल्म फेस्टिवल अंबरनाथमध्ये आयोजित करण्यात येतो, त्या फिल्म फेस्टिवलच्या माध्यमातून अंबरनाथची ओळख पूर्ण भारतात आणि जागतिक स्तरावर पोहोचलेली असून मराठी फिल्म इंडस्ट्रीतले नामवंत कलाकार अंबरनाथमध्ये येऊन गेलेले आहेत. हे आमचं हे 9वं वर्ष आहे अंबर भरारीचं आम्ही फिल्म फेस्टिवल साजरा करतो. आणि आपल्याला माहिती असेल की अंबरनाथचं जे आर्ट फेस्टिवल असतं, शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आणि अंबरनाथ फिल्म फेस्टिवल, ह्याच्या माध्यमातून अंबरनाथमध्ये हे अतिशय चांगले कार्यक्रम अंबरनाथकरांना बघायला आणि अनुभवायला मिळतात. ह्या अंबरनाथमध्ये सांस्कृतिक आणि कलाकारांची भूमी म्हणून अंबरनाथची ओळख आहे आणि ते मेंटेन करण्याचं काम या फिल्म फेस्टिवलचे आयोजक आदरणीय सुनील चौधरी आणि डायरेक्टर महेंद्रजी पाटील यांनी या ठिकाणी हे मेंटेन करून ठेवलेलं आहे. मी सगळ्या अंबरनाथकरांना या ठिकाणी विनंती करतो की यात डॉक्टर्स असतील, सामाजिक कार्य करणारी मंडळी असेल, पॉलिटिकल लोक असतील, पत्रकार असतील, या सगळ्यांनी आणि माझ्या अंबरनाथ बंधू भगिनींनी या फिल्म फेस्टिवलला नक्की येऊन एक चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्यायचा.